Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि घरी होते आज, त्याच्यामुळं खरेदी काय केली ते तुम्हाला दाखवते. तुम्ही असा विचार करणार की आता ही सारखीच खरेदी दाखवते, पण आज एकदम इम्पॉर्टंट वस्तूची खरेदी केली, लक्ष्मीची खरेदी केली. आपल्या भाषेत लक्ष्मी म्हणतात, तर लक्ष्मीची खरेदी केली. आणि ती लक्ष्मी माझ्याकडं खूप दिवसापासून येत नव्हती, मी आणत नव्हते असं मला वाटतंय. मी टाईम काढत नव्हते लक्ष्मीला आणायला. ती घरात असणं किती इम्पॉर्टंट आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. चला दाखवते. हे बघा, ही माझी लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीचे मला पहिलं हे कचरा काढायचा त्याच्या आतमधला, कारण की झाडताना आणि एवढा कचरा होतो, एवढा कचरा होतो की विचारूच नका. कचरा कमी आणि हे झाडूमध्ये असलेलं तो जो आहे ना भुक्का, हा जास्त. ही माझी लक्ष्मी मला खरेदी करायची होती दिवाळीपासनं, मला खरेदी करायची होती हिला, अगदी दिवाळीपासनं. दिवाळीमध्ये मी माझी ती छोटीशी लक्ष्मी जी पुंजण्यासाठी आपण वापरतो ती खरेदी केलेली आणि तीच चालवत होते. ॲक्च्युअलमध्ये मला ही पाहिजे होती. आज योगायोगाने सुट्टीचा दिवस आणि ते ज्यांच्याकडनं मी झाडू घेते ते बसलेले असतात सकाळचे, तर मला सकाळचा काही टाईम भेटत नव्हता. म्हटलं चला त्याच्यातून पहिला हा झाडूची ही जी धूळ आहे, म्हणजे छोटे छोटेसे जे बनवताना असलेली धूळ ती काढली. अजून काढायची आपल्याला. मी असं मॅश करते त्या झाडूला, असं मॅश म्हणजे असं हे करते, रफ करते, त्यामध्ये ती धूळ निघते. आणि स्वराला आज बरं वाटलं, मम्मी घरी होती तर. नाही स्वरा, बरं वाटलं ना मम्मी घरी आहे तर. इकडं बघा, इकडं किती याच्यामधनं कचरा निघतोय, कचरा. आणि ही लक्ष्मी पाहिजे बाबा आपल्या घरी. ही लक्ष्मी असल्याशिवाय आपल्या घरात ओरिजिनल लक्ष्मी कशी येणार. एवढं मला सगळं ज्ञान आहे, ज्ञान आहे, तरी पण मी आणायला टाइम लावत होते. चला कचरा काढून घेऊया, त्याच्यानंतर लक्ष्मीची पूजा करूया. जेव्हा आपण पहिल्यांदा माझ्या घरात झाडू येतो, म्हणजे लक्ष्मी येते, तेव्हा मी तिची पूजा करते, हळदी कुंकू लावते, पूजा करते, नंतरच वापरायला घेते.
कसं वाटलं स्वरा आज मम्मी घरी होती तर? मम्मीच घरी असणं स्वराचं काम वाचवतं ना बाबू. त्याच्यातून अजून पण कचरा निघतच राहील बरं का. काय ग हे स्वरा, काय अय काय म्हणती? आपल्यावरती बसली आणि मला म्हणती उचल.
उचल नाही, खाली पडलं पागल ते. बसले कशाला मी बसून कानातल्या.
एक बघ हे दुसरं याच्यावरती बसली ही बाई.
बसले नाही बाई, खाली पडलं ते तुला मी म्हंटल.
म्हंटली काय म्हंटली
कानातल्या नाही बसले मी.
नाही बसली.
काय करू मी?
तुला मी सांगितलं ते काम कर चल,
काय?
जे सांगितलं होतं मग.
अरे यार, मला नको त्रास देऊ यार ते कपाट खोलायला.
ही जी बाई आहे हिच्याकडे मी एक तास झाले आले, पण तिने माझं पाहुणचार काही केला नाही, चहा पाणी काही विचारलं नाही.
अरे चहा पाणी करायला डायरेक्ट जेवायलाच जायचंय ना.
जेवायला जायचंय आम्हाला. अच्छा जेवायला घेऊन चालली तुझी आई?
नाही जेवायचंच आहे ना असं म्हणते.
मला वाटलं जेवायला घेऊन चालली, एका पायावरती रेडी आहे मी. बोल बोल काहीतरी बोल बोल. काय घेऊन जाणार आहे हे? काय हे असं काय असतं मला कळत नाही. असं काय असतं? क्या रहता है ये?
ते सांगा तुम्ही काय असतं.
वन फॅक्ट
ए असं काय असतं श्वेता?
अरे ते अशी काही गोष्ट असले तिला हायलाइट करायचं असतं तर त्या टायमिंगला असं असं करतात.
बन असं असं करतात, हायलाईट करायची असती. मला तर ते
आता माझी पोर कसा भात फ्राय करेल ना तर तुला खायला लागेल. <laughs> सांगते तर.
थांबा बरं का, इथं भात फ्राय चालू आहे. सकाळचा भात म्हणजे फोडणीचा भात, रात्रीचा भात नाही आहे, सकाळचा भात आहे. आणि तो आमचा भात फ्राय चालू आहे.
पाणी काढलं भात फ्रायने,
भात फ्रायने तिच्या डोळ्यातून पाणी काढलं,
ते पुसलं पण आता नाही दिसणार.
पुसलं पण ते दिसणार नाही. हे कुठे आहे मिरच्या?
मिरच्या नाही, मसाला टाकायचा आता मसाला.
मिरच्या नाहीये. फ्रेंच मध्ये बोलली ती.
अरे यार, काय जेवायलाच काय मी मी प्लॅन केलता ना, मी हिला म्हंटल होतं की
बाहेर जाऊ
बटाटा बनव.
बटाटा बनव.
आणि मग बटाटाच नसल.
बटाटा बस आहे.
बटाटा आहे, उपासाचा बटाटा बनव म्हंटल होतं तिला.
हिला एक वेगळंच खाऊ वाटत आहे, उपवासाचा बटाटा. अण्णा
आम्हाला टाइम असतो, आम्ही कधी पण काय पण खातो.
अण्णा
काय आणू?
अण्णा ते
तू का मला त्रास द्यायला आली का ना?
मला आवडतं तुला त्रास देणं. मैत्रिणींना त्रास देणं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आम्ही मिळवणारच. जसं स्वरा मला म्हणती तुला त्रास देणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तसं माझा त्रास सहन करणं हा तुझा जन्मसिद्ध अधिकार आहे. जा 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 जा, ते बघ आता बघू नको माझ्याकडे, जा चल इज्जत मध्ये, हसू पण नको.
दीदी राई कढीपत्ता टाक बाई, हिंग टाक जरा.
बघा आमची दिमाग आमच्या घरात ही कुक आहे बरं का, नाही तर तुम्ही विचार करसाल की लहान पोरांना ही कामं सांगतात.
हमको पता है कैसे बनाने का.
तिला जेवणाची आवड आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला सांगितलंय. उठ उठा उठा सकाळी का झोपेतून जागे हो, त्याच्यासाठीच मी तुला त्रास द्यायला आलेले.
मला काय
मी तुला म्हणून मी तुला व्हिडिओ कॉल करू म्हटलं तर आम्ही येतो तुझ्याकडे. जा जा जा, go, you can go now. काय याच्यात हे काय हे काय घेऊन तुम्हाला माहिती आहे का, एवढ्या सगळ्या गोळ्या आहेत ना, मला असं वाटतं पन्नासच्या ज्यांचं पन्नासच्या पुढे वय असेल त्यांना चालू असतात,
गोळ्या आहेत त्या.
मम्मीचा रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड गोळ्या खाण्यात.
पण हिच्याकडे सगळ्या कलरच्या गोळ्या भेटेल बरं का आपल्याला अवेलेबल.
माझ्या हरवशीन बाई, लय मागाच्या गोळ्या आहेत त्या.
हे एक पॅकेट आहे,
हे मागाच्या गोळ्या आहे.
हे एक पॅकेट आहे, हे एक पॅकेट आहे, हे एक पॅकेट आहे. नुसत्या गोळ्याच गोळ्या आहेत, गोळ्यांचं भंडार आहे, अख्ख्या गोळ्या खा. धर बाई धर, तुझ्या गोळ्या सांभाळून ठेव, मागाच्या गोळ्या नको मला. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आलते, कशासाठी सांगू का, हे माझे जे कानातले आहेत ना ते मला घालता येत नव्हते, त्याचा स्क्रू थोडासा टाईट होता, तर म्हटलं चल तिच्याकडे जाऊन हे कानातले आपण घालून घेऊया. कानातले कसे सांगा बरं का, जरा जवळ ना बघा. आणि त्याच्यावरती तिने मला सरप्राईज दिलं माहिती आहे का. अशी मैत्रीण आहे ना, अशी अशी मैत्रीण प्रत्येकाला मिळावी, खूप भाग्याने मिळते बरं का. सरप्राईज दाखवते, हे बघा, ही रिंग जी तिने मला गिफ्ट केलेली आहे.
अशी मैत्रीण आहे ना नशीबवाल्यांना मिळते बाबा. तसं मी नशीब काढून आलेले, बाकीच्यांच्या बाबतीत नाही पण मैत्रिणींच्या बाबतीत काढून आलेले. चला मी चालले माझ्या घरी आणि thank you so much मला ही एवढी सुंदर, म्हणजे ही नाही ही नाही ही नाही कुठं गेली ती, एवढी सुंदर रिंग दिल्याबद्दल. अशी मैत्रीण सगळ्यांना मिळो बरं का, अशी मैत्रीण सगळ्यांना मिळो. आणि प्लीज अशी रिंग तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पण चांगली मैत्री करा. चांगली मैत्रीण करा म्हणजे चुगल्या करा, नुसत्या नुसत्या चुगल्या करा, नुसत्या चुगल्या, हिच्या तिला तिच्या हिला, असं काही करू नका. असं केलं तर चांगली मैत्रीण मिळत नाही. आपल्या मैत्रिणीसोबत एकनिष्ठ राहा, नाहीतर पाठीमागून तिचीच वाजवा. अशी रिंग नाही मिळणार तिची वाजवल्यावरती. तिची न वाजवता रिंग मिळते, मग वाजवल्यावरती काहीच नाही मिळणार.